आरक्षण असताना पुन्हा नव्याने मागणी कशासाठी?
हं.
आणि एन टी डमध्ये त्यांना साडेतीन टक्के आरक्षण आहे, त्यांची मागणी आहे आम्हाला एस टीमध्ये द्या, आदिवासीमध्ये. आता आमच्या आदिवासी समाजामध्ये एकूण जाती आहेत सत्तेचाळीस आणि आरक्षण आहे आम्हाला साडेसात टक्के.
हं.
आता साडेसात टक्क्यामध्ये सत्तेचाळीस जाती आहेत आणि साडेतीन टक्क्यामध्ये फक्त धनगर आहे.
हं.
त्यामुळं हा एक विरोधाभास आहे आणि त्यामुळे विनाकारण एक राजकीय अट्टाहासापोटी ती मागणी अतिशय करणं चुकीचं आहे आणि म्हणून मी त्या मागणीला विरोध केलेला आहे. कारण सर्व सोयीसुविधा त्यांना त्या ठिकाणी दिलेल्या आहे आणि म्हणून त्यांची मागणीच त्या ठिकाणी चुकीची आहे. आणि सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे शहाऐंशीला यशवंत सेनेचे केंकरे यांनी सुप्रीम कोर्टामध्ये त्या या संदर्भात अपील केलं होतं, ते अपील कोर्टाने फेटाळलेलं आहे.
हं.
त्यामुळे एखादी गोष्ट आपण ज्याला रेस ज्युडिकाटा म्हणतो की एखाद्या विषयामध्ये पुन्हा न्याय मागणं हे आपल्या न्यायपालिकेत नाही. म्हणजे फाशीची शिक्षा एखाद्याला झाली तर त्याला पुन्हा मला फाशी रद्द करा म्हणून सांगता येत नाही त्याला,
हं.
तर त्यामुळे ती मागणी चुकीची आहे.
बरं. अ, या अधिवेशनामध्ये काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी निधीच्या संदर्भामध्ये पण नेहमी त्रास सांगितलं, आम्हाला निधीच मिळालेला नाही असं. काय सांगाल तुम्ही विरोधी पक्षातले आमदार आहात, तुमच्या संदर्भात कसा अनुभव आहे, तुम्हाला निधी मिळालेला आहे का?
आम्ही जेवढे शरद पवार गटाचे आमदार आहोत, काँग्रेसचे आमदार आहोत, उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाचे आमदार आहोत, यांना कुणालाही एक रुपयासुद्धा निधी त्या ठिकाणी त्यांनी दिला नाही. खरं म्हणजे राज्यकर्त्यांनी त्यांच्या आमदारांना शंभर शंभर कोटी रुपये निधी दिला, आम्हाला किमान पाच दहा कोटी द्यायला पाहिजे होतं विरोधक म्हणून.
हं. हं.
शेवटी बघा, ते काय सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेले नाही, त्यामुळे कधी ना कधी आमचं सरकार येणार आहे. मग त्यावेळेला जर आम्ही असे जर वागलो तर एखाद्याने गाय मारली म्हणून आपण वासरू मारू नये असं मला वाटतं. त्यामुळे त्यांना ते कळायला पाहिजे आणि ते सुज्ञ लोक आहेत, परंतु असं कुठल्या राजकीय द्वेषापोटी ते हे करतात ते काय बरोबर नाही. आमच्या भागात सुद्धा राहणारी जी जनता आहे ती स सरकारचंच म्हणजे शासनाचीच लोक आहेत, त्यांनासुद्धा हे सरकार मायबाप वाटतं.
बरोबर.
मग आमच्यासाठी त्यांच्यावर अन्याय का?
बरोबर. एक एकीकडे सरकार तुम्हाला निधी देत नाहीये, विकास कामं मतदारसंघामध्ये खोळंबलेली आहे. या जनतेला या प्रश्नाकडे तुम्ही कसं तोंड देताय त्याविषयी काय सांगाल?
नाही, आता आम्ही जनतेला सांगतो की काय आमच्या सरकारच्या काळामध्ये माझ्या मतदारसंघात दोनशे अठरा कोटीची कामं मंजूर होती, ती सर्व त्या ठिकाणी त्यांनी थांबवली, स्थगिती दिली, रद्द केली.
हं. हं.
आणि त्यामुळे लोकांना मी सांगतो की आम्ही त्यांना दाखवतो की हे बघा, ही कामं रद्द त्यांनी केली, आपली मंजूर झाली होती आणि राजकीय द्वेषा द्वेषांनी हे केलेलं आहे. त्यामुळे जनता तेवढी आमची सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे की आधीच्या काळात झालेली कामं आहेत, आता पुढची काय आहेत ती कामं पुढच्या काळात करू.
काही आमदार अ, ज्या प्रकल्पाला स्थगिती दिली नंतर कोर्टात गेले, तसं न निधी मिळाला नाहीये म्हणून काही आमदार किंवा तुम्ही कोर्टात जाण्याच्या विचाराधीन आहात का, तसं काही आहे?
हो, आम्ही मागच्या कामांच्या संदर्भामध्ये जी कामं स्थगितीमध्ये नव्हती ती रद्द केली, ती त्यासाठी आम्ही कोर्टात गेलो ऑलरेडी आहोत आम्ही.
हं. हं.
आणि आता जो आम्हाला निधी मिळाला नाही त्यासाठी आम्ही कोर्टात जाणार आहोत.
धन्यवाद आमची संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन अंश कांबळेसह मी गुरु गगनराव, बी आर.